तुतारी. केशवसुत कृष्णाजी केशव दामले. कवितेत सामाजिक विचार मांडणारे हे आद्य कवी आहेत. केशवसुतांची कविता या पुस्तकात यांच्या सर्व कविता समाविष्ट आहेत. त्यांच्या कवितेत मानवता, बंधुता, समता आणि सामाजिक न्याय ही मूल्ये आढळतात. तुतारी या कवितेत समाजाला नव्या जाणीवा स्वीकारण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जुन्या टाकाऊ परंपरा व रूढी यांना मागे सारून समाजाने प्रगतीच्या वाटेने उत्साहाने जावे, असा संदेश या कवितेत आहे. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने. भेदुनी टाकीन सगळी गगने दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. भेदुनी टाकीन सगळी गगने दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी द्या मज लागुनी. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका. सडत न एका ठायी ठाका, सावध ऐका पुढल्या हाका. खांद्यास चला खांदा भिडवूनी. प्राप्त काल हा विशाल धुधर, सुंदर लेणी तयात खोदा. निजनामे त्यावरती नोंदा, बसुनी वाढ बसुनी का वाढविता मेंदा. विक्रम काही करा चला तर, हल्ला करण्या ह्या दंभावर, ह्या बंडावर शूरांनो. या त्वरा करा रे, समतेचा ध्वज उंच करा रे. नीतीची द्वा नीतीची द्वाही फिरवा रे, तुतारीच्या या सुराबरोबर. तुतारी. छान अशी कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.